कुठे आहेत पप्पा? बर बर, बंद पडलं जावा. काय नाही, या स्वयंपाक करते म्हणलं मी.
तर स्नेहलची चालली तयारी. स्नेहलची चालली तयारी कशासाठी तर तुम्ही ओळखलाच नच.
होय.
तर मग इकडं चालू आहे त्याचा फोन.
बर बर, या मग दमाने या.
स्वयंपाक करत करत करत.
हा हा, चालतंय. हा हा हा, या. हा, काय नका आणू, या. कॅडबरी दुसरं काय होय? <laughs> दुसरं काय नको, काय नको दुसरं. त्यांना लॉलीपॉप आणा.
होय, लॉलीपॉप आणा होय.
लॉलीपॉप आण त्यांना, लॉलीपॉप. हा हा हा, या या. हं.
खुशी आहे, खुशी आहे. कशाची खुशी चालली नेमकं हा?
आज मी जाणार आहे माझ्या माहेरी.
होय.
हम्म.
मी माझ्या सासरवाडीला चालली म्हण की तो.
हो, तुमच्या सासरवाडीला चालली मी तुमच्या.
होय.
मग
तर कसं चालली, काय विषय काय?
कारण दिवाळीचा सण चालू आहे आणि आज आहे भाऊबीज.
माहिती आहे की दिवाळीचा सण तर चालू आहे ग. हा.
त्यामुळं मी जाणार आहे जिंतीला. पप्पा येणार आहे तर मला न्यायला.
बर, काय बनवते मग स्वयंपाक?
मग जाणार सणाला.
पप्पा यायला लागलेत, मग काय स्वयंपाक पाणी काय आहे का नाही?
मग मग स्पेशल मध्ये मी आज बनवते भाकरी आणि
हा, स्पेशल मध्ये भाकरी असते? कोणी सांगितले भाकरी असते की?
अहो थांबा ना, आपण ऐका ना.
हा.
स्पेशल मध्ये आज बनवते मी भाकरी आणि पनीरची भाजी.
हा. होय.
हा,
बर बर.
पण पनीर मी काही घरी बनवणार नाही, हे आणणार
तर बघितलं का, घरी काय पनीर तिला बनवा येत नाही. तिला म्हणलं काहीतरी वेगळं बनव, तर नाही म्हणलं जमत नाही. म्हणलं जाऊ दे, मी आणतो पनीरची भाजी विकत जाऊ, आहे का नाही?
तुमच्या हॉटेलमधून आता पनीरची भाजी आणणार आहे. तोपर्यंत मी भाकरी करते आणि हा तेच म्हणणार होते, थोडासा भात करते.
आणि थोडासा भात कर. आणि भात पीत कर. सगळी म्हणजे एका ड्रेसवर कवर व्हिडिओ करताय. ती काय नाही, ती संध्याकाळी असं निवांत असल्यासारखी ड्रेस घालते. कधी ही कलर कलर कधी साडी काय घालायची नाही ती.
निवांत मग काय काम घरी काय नटून बसायचं असतं का मग?
हा, आता जायच्या टायमाला नट, नाहीतर बच्चे.
आपण नाही जायचं टायमाला साडी घालणार.
हा.
आपण कॉलेजचा युनिफॉर्म कसा घालतो तसा तसा युनिफॉर्म आहे.
अय ग बस, कॉलेजचं भीम लागली लेक्चर द्यायला, काही काय नाही. काय नाही ग बस. इकडं मम्मीचं चाललंय आता शिलाई काम चाललंय. मम्मी काय चाललंय तुझं सकाळपासून?
मी पण माहेराला जाणार आहे.
लगा म्हणजे तुम्ही माहेर सगळे काय, मी काय एकटाच राहू काय?
त्याशिवाय ही माझी मिसळ सुटणार नाही. हे तर आहे तर चालूच आहे मिसळ.
होय.
हा, मग काय, आता एक चोळ्या आल्या.
आल्या ते.
हो.
हम्म हम्म.
एवढं शिवते तरी चालूच आहे. आता माहेरला जाते, 2 दिवस आराम करते, मिसनीपासून लांब जाते.
बर बर. चालते चालते, करा आराम करा.
हो.
चला चालू द्या काम. मी चाललो आता हॉटेलला पार्सल सांगितले ते घेण्यासाठी चाललोय.
आताच होय? पप्पा लांब आहेत अजून.
हा आताच. कुठं लांब आहे?
अजून पारेवाडीच्या पशी द्या.
असू दे, घेऊ दे, टाइम लागेल, मला बी टाइम लागेल.
हो का?
हा बरं का, येतो जाऊन मग मी.
बरं, त्यात एक वस्तू अजून ऍड करा.
काय झाली का रेसिपी तुझी बनवून? हा, आणि रेसिपी झाली बघा, ह्याच्यामध्ये डबा आलाय आणि इकडे कांदा आयता लिंबा कापून आलाय आणि इकडे बघा आयती भाजी.
काय आवड. हा, म्हणजे हे गरम करून ठेवलं ना.
होय गरम ठेवलंय. आणि इकडं स्वीटीचं पप्पा आले तर आताच वाढव झालं.
हा, त्याच्यामुळे चाललंय दमाने त्यांचं. काय काय
तुझ्या हातची स्पेशल पनीरची भाजी खावा आता आणलेली. मग काय, चला जेवण करूया. वाढलाय का काना काना?
मी आता भांडे लावते,
कोणाला?
भांड्यांना लावून घेते.
बर बर, वाढा मग जेवण. काय तेच वाढले.
वाढते की आहो, थांबा की. तर मस्तपैकी बघा इकडे जेवायला बसले तर, आणि पप्पांसाठी स्पेशल दिवाळी काढून ठेवली.
भाजी लय भारी झाली पनीरची.
होय का? खरं का? Thank you thank you.
मग पप्पा विचार की भाजी कशी झाली.
पप्पा, भाजी कशी झाली?
मस्त पैकी मस्त. तू केली ना?
<laughs> हा, मग मी गरम केली.
मस्त केली एकदम. हा,
गरम केली तिने.
मग काय,
मस्त एकदम.
छान केली.
बर.
तुला न खाता छान झाले वाटले का?
मग काय, दिसते लांबनच, दिसते
आपण सारखंच खातो की.
असं का?
मग दिसते ना बरोबर.
लांबनच चांगली. मग काय, कलर आलाय तिला.
ते मला पण वाटते कलर आलाय.
हा.
लाईट गेली.
ये नाही झाली का बॅग भरून का भरायची अजून?
येईन. आता घेतली भरायला.
जेवण वगैरे झालं, आता इथे चालू आहे बॅग भरायची मस्तपैकी. आणि मग मी इथं आपल्या दिवाळीचं फराळ भरायचं चालू आहे, है ना?
हो.
बरं मस्त आहे फराळ.
हा, बघते यात कपडे घातले.
होय, आवडलं का नाही?
हा, झालं.
झालं की चेंज वगैरे करून जावा.
चेंज
काय?
आणि मेन सामान घ्या आपलं, लिपस्टिक काय असतं ते घ्या. हां, पावडरचा डब्बा, फेअर अँड लवली.
पावडर नाही.
हां,
फेअर अँड लवली लावते का?
फायनली तयारी झाली निघायची स्नेहलची. आता फराळ फिराळ घेतलाय. मम्मी तुझी झाली का तयारी, का तुझी व्हायची अजून?
मी करते की मी
एक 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 मरळ गेलं की परत
वर काय घ्या.
दुसरं.
दुसरीकडे जायचं अजून.
काल एक मुराळी येऊन गेलाय.
होय काय,
काल सोमामा येऊन गेलाय. मी म्हणलं त्याला वाटलं गेली काय की स्थिती.
आता प्रत्येकाची तयारी चालू झाली. आता मम्मीची जायची तयारी, माझी जायची तयारी.
पाया पडू देवाच्या.
हा.
आता स्नेहल निघाली.
राहू दे इथं बॅग.
आता सिटी मिकी माऊस न्यायचा आहे का तुला?
नाही नाही,
का मिकी माऊसला ती ते त्या आल्यापासून कधी बी तिथंच लटकिवलेलं असतं.
त्याची जागा फिक्स,
नेलता की आपण
होय,
जागा फिक्स आहे.
तिकडं गाणगापूरला नेलता ना.
गाणगापूरला नेलता. त्यात त्यात
वापरत नाही का, त्यातच ठेवला.
त्या चार्जर नीट
त्याचं काय नाही, मोबाईल तेवढा बसतो, काहीतरी थोडस नटायचं सामान.
नुसतं आपलं ते हार पैसाठी हाय म्हणायला आहे.
हा.
नावाला ती चार्जर फक्त बसायला बसाय.
बसतो मग चार्जर मोबाईल बसतो.
पंखा बंद.
काय बघते माझ्याकडे? मस्तपैकी देवपूजा केली. नीट पड, नाही चिमकुर किती मग काय.
सगळं पाणी प्यायचं मला.
होय, पाणी घेऊन जा.
नाही तुला बाटली न्यायची का वरून?
पाणी आणि आणतात की.
फिल्टर टाक आपलं कमराला, जा घेऊन. चालली काय? निघाले आता स्वीटी माहेरी तिच्या दिवाळीसाठी. आज आहे भाऊबीज. ही सेना काय चाललंय ह्यांचं?
जमाने गाडी.
दमाने आपल्या डागा डागा लय नसतं स्पीड मध्ये दमानेच. नीट बस. दुसरं नाही सँडल घातलं.
बरं आपण.
होय.
चला येऊ का मग? करा तुमचा फोन या.
हा हा,
नियोजन होईल.
खाती असते मी.
चला येऊ का मग?
हा चालतंय, या मग दमाने.
Bye bye.
Bye bye. निघाले तर स्नेहल गेली आता माहेरी. आता मम्मीची तयारी, माहेरीला जायची तयारी चालली. तर चला मम्मी, तुझं वर का जायचं का? वर का मग कपडे बिपडे काढा येतली आणि चला. तर चला निघूया आता, आमची बी तयारी करूया. स्नेहल गेली माहेरीला, तर आपण जाणार आहे नंतर ना इकडं भाऊबीज करून. मी चालू आहे माझ्या बहिणीकडे, मम्मी चालले मामाकडे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चला बाय बाय. पुन्हा एकदा हॅप्पी दिवाळी.